नमस्कार. डायबेटीस, वजन जास्त असणारे किंवा आम्लपित्त, अपचन, त्वचेच्या तक्रारी असणाऱ्या पेशंट्सना मी रात्री उशिराचं जेवण बंद करण्याचा सल्ला देते. माझं म्हणणं असतं की संध्याकाळी 7, 7:30 पूर्वी जेवण झालंच पाहिजे. मग बरेच पेशंट मला विचारतात की आम्हाला रात्री भूक लागते, मग काय खायचं? किंवा काही जण असतात ज्यांना सतत काहीतरी खाण्याची इच्छा होत असते, त्यामुळे मग तळलेलं किंवा पॅक्ड फूड खाल्लं जातं, जंक फूड खाल्लं जातं आणि वजन वाढतं. हे दुष्टचक्र चालूच राहतं. त्यातून बाहेर पडण्यासाठी योग्य खाद्यपदार्थ कोणते? किंवा शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉल असलेल्या पेशंटना मध्ये मध्ये खाण्यासाठी योग्य असं खाद्य कोणतं सुचवायचं? लहान मुलं आहेत त्यांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा डब्यात देण्यासाठी पौष्टिक असलेलं सुपर फूड कोणतं? तर चला आज या सगळ्याच प्रश्नांची उत्तर पाहूया आजच्या आपल्या यूट्यूब व्हिडिओतून. मी Dr.Smita Bora आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मध्यंतरी कुटुंबियांसहित एका 5 स्टार हॉटेलमध्ये जाण्याचा योग आला बरं का. 24व्या मजल्यावरचं रूफटॉप रेस्टॉरंट, सुंदर हवा, 5 स्टार सर्व्हिस आणि माझ्यासाठी अगदी अनपेक्षित आश्चर्याची गोष्ट म्हणजे आम्ही सगळे बसल्यानंतर आमच्यासमोर स्टार्टर म्हणून कोणती डिश ठेवली माहितीये का? तर रोस्टेड मखाना. टेस्टी आणि हेल्दी असं हे स्टार्टर पाहून मला खूप छान वाटलं. लहान मुलांपासून आम्ही सगळ्यांनीच हे मखाने अगदी चवीने संपवले. म्हणूनच माझ्या मनात विचार आला की आपलं हे पारंपरिक भारतीय सुपरफूड आज जगभरात नावाजलं जाते, त्याचे फायदे सामान्यांपासून शास्त्रज्ञांपर्यंत सगळ्यांना कळतायत. मग आपल्याही चॅनलवर या संदर्भातला एक व्हिडिओ तर हवाच ना. म्हणूनच तुमच्या भेटीला मी आज आले आहे मखाना या सुपरफूडची आयुर्वेदातली शास्त्रीय माहिती घेऊन. कारण आपल्या Arham ayurved चॅनलचा उद्देशच मुळी आयुर्वेदाच्या सिद्धांतानुसार योग्य अशी शास्त्रीय माहिती जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवणं हाच आहे. महाराष्ट्रात तसं हे मखाने जे आहेत ते आत्ता आत्ता प्रचलित आणि लोकप्रिय झालेत, पण उत्तरेकडच्या अनेक राज्यांमध्ये मात्र उपवासासाठी मखाने हा एक लोकप्रिय आहार आहे आणि तो पूर्वीपासून अशा राज्यांमध्ये प्रचलितही आहे. अनेकदा मखाने म्हणजेच कमलगट्टा असं समजलं जातं, पण कमळाचं बीज आणि मखाने या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कमळासारखीच याही वनस्पतीची गोल मोठी पानं असतात. पाण्यातच येणारी ही वनस्पती असते. याला वॉटर लिली असं म्हणतात. याचं शास्त्रीय नाव आहे युरियल फेरॉक्स. या वनस्पतीची जी काटेदार फळं असतात त्यात काळ्या रंगाच्या बिया निघतात. या वाळूमध्ये एका विशिष्ट प्रकारे भाजल्या जातात आणि मग त्याचे असे हे गोल पांढऱ्या रंगाचे मखाने तयार होतात. म्हणजेच मखाना हे एक प्रकारचं भर्जित धान्य आहे जे लाह्यांसारखं भाजून बनवलं जातं.
आयुर्वेदानुसार जेव्हा कोणतेही धान्य किंवा कुठलाही पदार्थ आपण भाजतो तेव्हा त्यातला पाण्याचा अंश असतो तो कमी होतो. त्यामुळे कुठलाही पदार्थ भाजला की तो पचायला अधिक हलका होतो असं आयुर्वेद म्हणतो. म्हणूनच सगळ्या प्रकारच्या लाह्या किंवा हे मखाने आहेत ते पचायला हलके असतात. हे शरीरातले कफ, मेद आणि पित्त हे घटक कमी करणारे असतात. कारण कफ म्हणजे काय तर शरीरातला चिकटपणा किंवा ओलसरपणा. मेद म्हणजे काय तर शरीरातला जडपणा किंवा अनावश्यक जमा झालेली चरबी, आणि पित्त म्हणजे शरीरातला वाढलेला द्रवभाग आणि उष्णता. या सगळ्यांच्या विरोधी गुणाच्या काय असतात तर त्या लाह्या किंवा हे मखाने. यामुळे काय होतं की कफ सुकायला मदत होते, द्रवभाग कमी होतो, चिकटपणा जडपणा कमी होतो. म्हणून कफ, पित्त आणि मेदाचे जे काही विकार आहेत त्या सगळ्यांमध्ये मखाण्यांचा फायदा होतो. असे विकार कोणकोणते तर वाढलेलं वजन आहे, डायबेटीस, कोलेस्ट्रॉल, अपचन अशा सगळ्या विकारांमध्ये यांचा फार चांगला उपयोग होतो. आयुर्वेदात याचा एक गुण सांगितलाय तो म्हणजे वृष्य. वृष्य म्हणजे काय तर प्रजनन शक्ती वाढवणारे, शुक्रधातूला बळ देणारे, पोषण करणारे. म्हणून ज्या पुरुषांमध्ये शुक्रक्षय आहे किंवा त्या संबंधीच्या काही समस्या आहेत अशांसाठी हा एक खूप चांगला पर्याय आहे. जी जी आहारद्रव्य किंवा औषधं म्हणा वृक्ष असतात, शुक्रधातू वाढवतात, ती अर्थात इतर शरीर घटकांना म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा या सगळ्यांचं पोषण करणारी असतात. हा जो गुणधर्म आहे वृक्ष, त्यामुळे शरीरातल्या सगळ्याच पेशींना पुनरुत्पादन करण्याची एनर्जी मिळत असते. नवीन पेशी किंवा नवीन शरीर घटक बनवण्याची क्षमता अशा आहारद्रव्यांमध्ये असते. म्हणून शुक्रक्षय असताना याचा उपयोग होतोच. तसाच जेव्हा शरीराची झीज होते काही गंभीर आजारांमुळे म्हणा किंवा म्हातारपणामुळे, अशा वेळी या मखाण्यांचा खूप चांगला उपयोग होतो. यालाच आपण सध्या म्हणतो अँटी एजिंग प्रॉपर्टी. आधुनिक संशोधनानुसार सुद्धा याच्यामध्ये खूप सारे अँटीऑक्सिडंट्स आहेत. त्यामुळे वय वाढण्याची जी प्रक्रिया आहे किंवा त्यामुळे शरीरावर होणारे जे दुष्परिणाम आहेत त्यांना रोखण्याचं काम हे मखाने करतात, हे सिद्ध झालंय. म्हणूनच लहान मुलं असो, तरुण व्यक्ती असो किंवा वृद्ध, स्त्री पुरुष सगळ्यांसाठी हे खूप चांगलं सुपर फूड आहे. याचा आणखी एक गुणधर्म सांगताना आयुर्वेदात म्हटलंय गर्भस्थापक. म्हणजे काय तर ज्यांना प्रेग्नन्सी हवी आहे किंवा आत्ता गर्भावस्था आहे अशा दोन्ही अवस्थांमध्ये मखाण्यांचा खूप चांगला उपयोग होतो. गर्भाचं पोषण करून त्याला स्थिर करण्याचं काम हे मखाने करतात. आयुर्वेदामध्ये याला आणखी एक शब्द वापरलाय स्तंभन.
स्तंभन म्हणजे काय, तर जे कुठले स्राव शरीरातून बाहेर जात आहेत त्यांचं स्तंभन करणारं, म्हणजे जसं सर्दी आहे, अतिसार आहे किंवा कोणाकोणाला ब्लिडिंग टेंडन्सी असते, जसे नाकातून रक्तस्राव, मूळव्याधीतून रक्तस्राव किंवा स्त्रियांमध्ये अंगावरून पांढरं पाणी जाणे किंवा मासिक पाळीच्या वेळी खूप रक्तस्राव होणे, अशा सगळ्या तक्रारींमध्ये मखाण्याचा स्तंभन म्हणून फायदा होतो. थोडक्यात काय, तर जिथं जिथं द्रवगुण वाढलेला असतो तिथे तिथे हे मखाणे आपल्या स्वरूपामुळे तो द्रवभाग आहे तो शोषून घेण्याचं काम करतात, स्पंज सारखं काम करतात. म्हणून अतिसार, श्वेतप्रदर, रक्तप्रदर, मूळव्याध, सर्दी अशा सगळ्या तक्रारींमध्ये मखाण्यांचा खूप चांगला उपयोग होतो. यामध्ये भरपूर फायबरही असतं, त्यामुळे बराच वेळ तृप्तीची भावना म्हणजे पोट भरल्याची भावना टिकून राहते, त्यामुळे पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा होत नाही, हा याचा आणखी एक फायदा. बरेचदा स्थूलतेचे किंवा डायबिटीसचे जे पेशंट असतात त्यांना पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा होत असते. रात्रीचं जेवण लवकर करायला हवं हे सगळ्यांना माहीत असलेलं तथ्य आहे, पण रात्री लवकर जेवलं तर पुन्हा पुन्हा भूक लागत राहते. अशा वेळेस खाण्यासाठी देखील मखाना हे एक हेल्दी स्नॅक आहे. शास्त्रज्ञांनी देखील हे सिद्ध केले की मखाण्याचा किंवा लाह्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स असतो तो कमी असतो, म्हणजे हे खाल्ल्यानंतर शरीरात शुगर स्पाइक येत नाही, शुगरचं प्रमाण फारसं वाढत नाही, हळूहळू वाढत राहतं. शिवाय याच्यामध्ये मॅग्नेशियम या खनिजाचं प्रमाण चांगलं असतं, त्यामुळे हायपरटेन्शन म्हणजेच उच्च रक्तदाबाला नियंत्रित ठेवण्याचं कामही हे करतं आणि त्यामुळे हृदयरोग्यांसाठी देखील हे सुपर फूड फार चांगलं, अगदी हितकर असं आहे. आता इतकं गुणकारी असं हे सुपर फूड आहारात नेमकं वापरायचं कसं, तर बाजारात त्याच्या अशाच लाह्या मिळतात, पण त्या जराशा चिवट असतात, त्यामुळे घरी आणून त्या कोरड्याच थोडा वेळ गरम करून घ्याव्या, म्हणजे त्या क्रिस्पी होतात. किंवा मग थोडंसं तूप कढईत गरम करावं आणि त्यामध्ये या लाह्या परतल्या, हे मखाने परतले की अगदी कुरकुरीत होतात. त्यावर तुम्ही आवडीनुसार मीठ, मिरची किंवा काही मसाले टाकून या लाह्या खाऊ शकता. दुसरा प्रकार म्हणजे या मखाण्यांचं भाजल्यानंतर पीठ बनवावं आणि या पिठाची आपण रव्याची खीर बनवतो किंवा शेवयाची, तांदळांची जशी खीर बनवतो तशी खीर बनवावी. ही खीर खूप पौष्टिक आणि बलदायक असल्यामुळे बाळंतपणानंतर आईला दूध देण्यासाठी येण्यासाठी देता येते किंवा अशक्त मुलं, वृद्ध व्यक्ती, आजारी व्यक्ती यांच्यासाठी देखील दुधाबरोबर मखाने हा एक खूप हेल्दी ऑप्शन आहे. तर मंडळी, अशा या बहुगुणी मखाण्याचा समावेश तुमच्या आहारात नक्की करा. त्याचे झालेले फायदे तुम्ही अनुभवा आणि आम्हालाही कमेंट्समध्ये नक्की कळवा. सध्या आपलं Arham Ayurved चॅनल 1 लाख सबस्क्रायबरच्या जवळ पोहोचण्याच्या मार्गावर आहे. तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना त्यासाठीच एक विनंती की आमचं हे चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. सबस्क्राईब करणं तुमच्यासाठी फ्री आहे, पण त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळेल आणि अधिक चांगलं काम करण्याची प्रेरणाही मिळेल. Arham Ayurved चॅनलवर आणखी कोणत्या विषयांवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील हे देखील आम्हाला नक्की कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.